ईडीची पीडा टाळण्यासाठीच uddhav thackeray अमित शहांच्या शामियानात सहभागी झाल्याची टीका धनंजय मुंडे यांनी केली आहे. अफजल खानाजवळ मुजरा करणाऱ्यांनी याचं उत्तर द्यावं अशी टीका त्यांनी केली आहे. अफजल खानाची फौज येते असं शहा यांच्यावर उद्धव यांनी टीका केली होती. त्याची आठवण धनंजय मुंडे यांनी उद्धव ठाकरेंना करून दिली आहे. उद्या अमित शहा गांधीनगरमधून उमेदवारी अर्ज भरणार आहेत. त्यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी uddhav thackeray उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांनी जोरदार टीका केली आहे.
काही दिवसापूर्वी माननीय uddhav thackeray साहेब एका शिवसेनेच्या जाहीर सभेत बोलले की अफजल खानाच्या फौजा महाराष्ट्रावर चालून आल्या आहेत, असं वक्तव्य uddhav thackeray साहेबांनी अमित शहाबाबत केलं होतं. आता नेमकं असं काय झालंय की अशी कुठली ईडीची पीडा टाळण्यासाठी माननीय uddhav thackeray साहेब अफजल खानाच्या शामियानामध्ये अफजल खानाला मुजरा करायला जात आहेत, याचं उत्तर मात्र आज महाराष्ट्राची जनता uddhav thackeray साहेबांकडून मागते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.